एवढा बोगस प्रचार कधीच पाहिला नाही सत्ताधारी पक्षाकडून. अमित शहा म्हणतात शरद पवार कृषी मंत्री होते तेव्हा काय केलं, मोदी म्हणतात 70 वर्षात काँग्रेसनं काय केलं, पण लोकांनी यांना दिलेल्या 10 वर्षात यांनी काय केलं हे दोघंही सांगत नाहीत. अजूनही नेहरू वाईट, काँग्रेस वाईट हेच यांचं सगळं भांडवल आहे. आर्थिक योजना काय हेही आता बोलत नाहीत. Swachh Bharat, Namami Gange, make in India, Agniveer, Jan Dhan account या संपूर्ण फसलेल्या स्वतःच्या योजनांवर एक शब्दही बोलत नाहीत. काय बोलणार? फक्त राडे करून ठेवले 10 वर्षात. दाखवण्यासारखं काय आहेच काय? फक्त देशाला ओरबाडून खाल्लं आणि ते चार चौघात सांगता येत नाही. नोटबंदीचं 20% कमिशन कोणी खाल्लं? PM care fund हा माहिती अधिकारात न येऊ देता आपल्या सार्वजनिक कंपन्यांकडून 3000 कोटी कोणी लाटले? इलेक्टोरल बॉन्डमधून हजारो कोटी कोणी खाल्ले? या घोटाळ्यांबाबत ते काय बोलणार? कुठेच नसलेला अदानी जगातल्या 5 श्रीमंतांमध्ये कसा, यावर काय बोलणार? क्रूड तेलाच्या किमती कमी होत असतानाही पेट्रोल 66 रुपयांवरून 107 रुपयांवर कसं गेलं? 410 रुपयांचा गॅस 1100 रुपयांवर कोणी नेला? सर्वत्र वाढलेली महागाई यावर काय बोलणार? शेतकरी तर पुरता खचवला. एकट्या महाराष्ट्रात 2 महिन्यात 457 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. यावर हे शिंदे फडणवीस दादा गप्प का आहेत? काहीच का बोलत नाहीत? सोयाबीनचा भाव 4200 आहे, जो मोदींनी शपथ घेताना 2014 साली होता. 10 वर्षात खतं, औषधं, बियाणं यांच्या किमती कुठल्या कुठे वाढल्या आणि उत्पन्न मात्र तितकंच राहिलं. यावर बोलण्याची हिंमत नाही. आम्ही कॉर्पोरेट कंपन्यांना 14 लाख कोटींची कर्जमाफी दिली, पण शेतकऱ्यांचा 1 रुपयाचं कर्जही माफ केलं नाही. हे संसदेत सांगणारं सरकार आता कोणत्या तोंडानं शेतकऱ्याला सामोरं जाणार? परवा एका शेतकऱ्याची क्लिप व्हायरल झाली. त्यात तो म्हणतो की प्रत्येक शेतकरी किमान 1 लाखांचं खत दरवर्षी विकत घेतो. मोदींनी त्याच्यावर 18% GST लावून माझे 18,000 घेतले आणि उदार होऊन माझ्या खात्यात याच पैशातून 6,000 टाकले. म्हणजे मोदींनी माझेच वर्षाला 12,000 खाल्ले. त्याचा हिशोब कधी करायचा? शेतकरी हातात आसोड घेऊन उभा आहे आता. 2019ला पुलवामा केलं, त्याची पोलखोल सत्यपाल मालिकांनी करून वाट लावली. यावेळी तोही हातखंडा चालणार नाही, कारण राष्ट्रवादाचा स्वार्थी वापर लोकांच्या लक्षात आला आहे आणि या प्रकरणानंतर विश्वासार्हता संपलेली आहे. खरोखरच पाकिस्तान भारत युद्ध सुरू झालं तरी आता लोक म्हणणार हे निवडणुकीसाठी आहे. विश्वासार्हता एवढी संपली आहे की मित्रो आज अप्रैल की 27 तारीख आहे असं म्हणाले तरी लोक एकदा कॅलेंडर बघून येतात. सर्व पातळ्यांवर आलेलं अपयश, संपलेली विश्वासार्हता आणि हुकुमशाहीवर लोक जागोजागी व्यक्त करत असलेला राग यामुळे आता प्रचारात फक्त चिडचिड, तेच ते 70 वर्षाच्या नावे नेहरू आणि काँग्रेसवर खडे फोडणं, ती जुनी हिंदू मुस्लिम भांडणं लावायची चाल आणि मंगळसूत्र वगैरे संबंध नसलेले विषय घेऊन प्रचार करावा लागत आहे. एवढा विषारी आणि असहाय्य झाल्यासारखा सरकारी पक्षाचा निवडणूक प्रचार या देशानं पूर्वी कधीच पाहिला नव्हता.